एकदा राजा आणि प्रधान असेच जंगलात फिरायला गेले, शिकारीसाठी गेले. तर तिथं एक जंगलात एक बाई डिलिव्हरी झाली तिथं जंगलातच. पावसाचं पाणी साचलेलं होतं, त्याच्यात त्या बाळाला धुतलं, आपले हातपाय धुतले आणि त्या बाळाला कपड्यात गुंडाळलं आणि गेली. ते राजाने सगळं बघितलं. प्रधानाला म्हणला, त्या बाईनं पावसाच्या पाण्यात त्या बाळाला धुतलं आणि हातपाय धुतले आणि गेली, तशी चालत गेली. आणि त्या राणीसाहेबाचा एवढा कशाला थाट पाहिजे म्हणला. राणीसाहेब बी गरोदर होती, तिला बी दिलं ते म्हणले ते तिला बी जंगलात नेऊन सोडा. कशाला म्हणले एवढा थाट कशाला पाहिजे. तेव्हा ते प्रधानाने चांगल्या ठिकाणी राणीसाहेबाला नेऊन ठेवलं. आणि त्याच्यावर दोन तीन दिवसांनी काय केलं, बागेत फुलाची झाडं होती का नाही, त्या झाडांना माळ्याला सांगितलं पाणी सोडू नको त्या झाडांना. दोन दिवस पाणीच नाही सोडलं. पाणी नाही सोडल्यावर ती झाडं कोमेजून गेले एकदम, ते फुलं ते सगळे झाडं. मग राजाने ते बघितलं, म्हणले प्रधानजी हे बागाची काय अवस्था झाली बघितलं का? म्हणले काय झाले? मग ते त्याला माळ्याला विचारलं पाणी, म्हणले प्रधानजीने सांगितलं पाणी नका देऊ. मग प्रधानजीला विचारलं का पाणी नाही द्यायचं? मग ह्या फुलांनाच का पाणी द्यायचं म्हणले. ते रानात नाही का डोंगरात सुद्धा झाडं येतात, एवढे एवढे झाडं असतात, मोठे मोठ्या बाभळी असतात, तर मग त्यांना पाणी असतं का तिथं? आणि ह्यांचंच कशाला थाट पाहिजे या फुलाच्या झाडांचा, ह्यांना कशाला पाणी द्यायला पाहिजे? तर राजेसाहेब म्हणले तसं कसं, हे आपण लावलेले आहेत. आणि मग ती आता ती बाई तिथं जंगलात डिलिव्हरी झाली, त्यांना ते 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 डोंगरातले कसे झाडांना पाणी लागत नाही तसं त्या बाईला काही लागत नाही. मग ते आपलं ते त्यांचा ते धर्मच तसा आहे आणि राणीसाहेबाचं हे असं आहे. म्हणून त्या राणीसाहेबाला तुम्ही लगेच सोडायला सांगितलं, जंगलात सोडून ये तिला, चालेल का म्हणले तसं. जसे हे फुलं कोमेजून गेले तसं ती राणीसाहेबाची गत होईल. म्हणून राणीसाहेबाला आम्ही चांगल्या स्थळी नेऊन ठेवलेलं आहे, घेऊन या म्हणले, घेऊन या. सांगायचं तात्पर्य काय आहे, समोरचं बघून आपण बी तसंच करायचं नाही, विचार करायचा त्याच्यावर, हे कशाने असं म्हणून लगेच निर्णय घ्यायचा नाही.